Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. काल मंगळवार दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी सोलापूर लोकसभा मतदारसंघात सुमारे साठ टक्के मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. किरकोळ घटना वगळता सोलापूर लोकसभा मतदारसंघात काल दिवसभरात मतदानाची प्रक्रिया सुरळीत पार पडली. मात्र सोलापूर शहरातील काही ठिकाणी गालबोट लावणाऱ्या काही घटना घडल्या असून सोलापूरमधील काही परिसरात वातावरण चिघळल्याचं दिसून आलं. किडवाई चौक परिसरातील सोलापूर महानगरपालिका मुलींची प्रशाला क्रमांक तीन या मतदान केंद्रात भाजपाचे उमेदवार राम सातपुते आणि काँग्रेसचे युवा कार्यकर्ते शोएब महागामी यांच्यात शाब्दिक चकमक झाल्यानं या केंद्रावर तणाव निर्माण झाला. दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांनी आरडाओरड सुरू केली. दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते एकमेकांशी भिडण्याच्या स्थितीत असल्याचे कळताच त्या ठिकाणी कर्तव्य बजावत असलेले पोलीस निरीक्षक विकास देशमुख तात्काळ आले आणि त्यांनी दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांना समजावून सांगून परिस्थिती नियंत्रणात आणली. सिद्धेश्वर पेठेतील सिद्धेश्वर प्रशाला केंद्रासमोर बीजेपी आणि काँग्रेसचे कार्यकर्ते आमनेसामने आल्यानंतर जोरदार घोषणाबाजी सुरू झाली. मात्र पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त विजय कवाडे यांनी पोलीस पथकाच्या माध्यमातून परिस्थितीवर नियंत्रण मिळवले आणि मतदान प्रक्रिया सुरळीतपणे सुरू झाली. इकडे शास्त्रीनगर, शानदार चौक, कुर्बान हुसेन नगर, आंबेडकर नगर, गुरुनानक चौक, लष्कर आदी परिसरात आदर्श आचारसंहितेचा भंग करणाऱ्या काही घटना घडल्या. या परिसरात जाऊन किंवा विशिष्ट ठिकाणी बोलावून हाताच्या बोटाला शाई लावून प्रत्येक मतदाराला पाचशे रुपये देऊन मतदानापासून वंचित राहण्याचा सल्ला देण्यात येत होता. मात्र शानदार चौक आणि कुर्बान हुसेन नगर परिसरातील काही सजग तरुणांनी विघ्नसंतोषी मंडळीचा डाव हाणून पाडला आणि त्यांचे मनसुबे उधळून लावले. त्यामुळे मतदान रोखण्यासाठी सक्रिय असलेल्या गटाचा उद्देश सफल होऊ शकला नाही. दरम्यान नियंत्रण कक्षाला या घटनेची माहिती मिळताच गुरुनानक चौक परिसरात विशेष पथक दाखल झाले आणि पैसे वाटणाऱ्या समाजकंटकांना पळता भुई थोडी झाली. काल रात्री आठ वाजता झालेल्या जिल्हाधिकारी यांच्या पत्रकार परिषदेत घडलेल्या प्रकारावर प्रश्न विचारला असता जिल्हाधिकाऱ्यांनी चोख उत्तर दिले.
नाही, असं आमच्याकडे आमच्याकडे काल आणि परवा एकाच जगातून फोन आला होता. तो किती जेन्युइन होता मला माहित नाही, की आम्हाला म्हणजे असं शक्य आहे की हा अमुक अमुक एरियामध्ये लोकांना ते वोट देण्यापासून वंचित ठेवण्याचे प्रयत्न आहे लोकांचे. तर तिथे आम्ही प्र- अं, तत्काळ ते एस पी साहेब असतील, सी पी साहेब असतील, त्यांच्याशी संवाद साधून आम्ही तत्काळ तिथे एरिया डॉमिनेशन मार्चेस पण केला आहे. अं, एक मत विधानसभा मतदारसंघ मध्ये आम्हाला असा एक अ, माहिती मिळाली की एक स्पेसिफिक एरियामध्ये लोकांना वंचित ठेवण्याचे प्रयत्न आहे. तिथे आम्ही एरिया डॉमिनेशन मार्चेस करून दिला. तिथे जे एरिया डॉमिनेशन मार्च करत होते त्यांना आम्ही ते पॅम्फलेट पण वाटला, ज्यामध्ये माझ्या आणि एस पी साहेबांचा पर्सनल नंबर होता आणि पी आय साहेब आणि डी एस पी साहेब, की जर तुम्हाला कोणी दबाव आणत आहे की वोटिंग देऊ नका, तर तुम्ही तत्काळ कॉल करा. तर मला तर एकही त्या तिथून कॉल नाही आला. एक एरिया डॉमिनेशन मार्चेस झाला, ते जे लीडर्स होते ते एरियाचे, डी एस पीने त्यांना बोलविला की तुम्ही तत्काळ सांगा, जर कोणी अं, कोणी तुमच्यावर असा प्रेशराईज करण्याचे प्रयत्न केला. तर अडथळा मतलब कोणाला दबाव टाकण्याचे तर आमच्याकडे नाही आले आहेत, कारण एरिया डॉमिनेशन आणि सगळे चांगल्या पद्धतीने झाले आहे. आता सी विजिल आहे, हेल्पलाईन नंबर आहे, कलेक्टर एस पी सी पीचे सर्वांच्याकडे नंबर आहे जिल्ह्यामध्ये, तर अडथळा क्रिएट करण्याचे हे नाही झालं आहे कुठे.